नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. सध्याच्या वातावरणात म्हणजे पावसाळ्यात आणि हिवाळ्याच्या दिवसात आपल्या शरीराला ऊर्जेची भरपूर गरज असते. त्यासाठी ड्रायफ्रूट लाडूची ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. या लाडूमध्ये मी साखरेचा किंवा गुळाचा वापर करणार नाही, त्याच्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तसेच डायबिटीज पेशंटही हे लाडू खाऊ शकतात. या ठिकाणी सर्व प्रकारचे मी ड्रायफ्रूट्स घेतले आहे. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, अंजीर तसेच काळे मनुके, किसमिस, भोपळ्याचे बी, टरबुजाचे बी अशा प्रकारचे भरपूर असे मी ड्रायफ्रूट्स येथे घेतले आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. हे सर्व ड्रायफ्रूट्सचे आपल्याला आता सुरीच्या साहाय्याने बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. हे सुरीच्या साहाय्यानेच कट करून घ्यायचे, मिक्सरमध्ये करायचे नाही. मिक्सरमध्ये आपल्याला जास्त बारीक असा भुगा होतो, त्याच्यामुळे असे तुकडे केल्याने आपल्याला खाताना खूप छान लागतात. सध्याच्या धावपळीच्या युगात तर महिलांसाठीच काय सर्वांसाठीच हे लाडू खूप पौष्टिक असे आहे, कारण की या लाडवांमध्ये जास्त प्रमाणात हिमोग्लोबिन, प्रोटीन, फॉस्फरस तसेच कॅल्शियम यांची मात्रा भरपूर प्रमाणात असते. त्याच्यामुळे आपल्या शरीराला भरपूर असे व्हिटॅमिन्स या लाडूमध्ये मिळू शकतात. तसेच रोज सकाळी एक लाडू खाल्ल्याने आपल्याला दिवसभराची ऊर्जा या लाडूमधून मिळते. अशा प्रकारे सर्व ड्रायफ्रूट्स ते कट करून घेतले. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतले. त्यामध्ये सुरुवातीला मी काजू थोडेसे क्रंची होईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर पुन्हा बदामही क्रंची होईपर्यंत भाजून घेतले. अशा प्रकारे थोडे थोडे तूप घालून आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स येथे थोडेसे क्रंची होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. येथे मी सर्व ड्रायफ्रूट्स वेगवेगळे असे भाजून घेतले. तुम्हाला हवे असल्यास एका मोठ्या कढईमध्येच तुम्ही सर्व ड्रायफ्रूट एकत्रही भाजू शकता. या लाडूमध्ये भरपूर प्रमाणात हिमोग्लोबिन, प्रोटीन तसेच कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या महिलांसाठीच्या मासिक पाळीच्या तसेच सांधेदुखीच्या, डायबिटीजच्या अशा भरपूर आजारांवर हा लाडू म्हणजे एक रामबाण उपाय आहे. तसेच आपण यामध्ये जे भोपळ्याचे बी व टरबूजाचे बी वापरणार आहे त्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात मॅग्नेशियम असते, जे आपल्या हृदयाची छान काळजी घेते. तसेच आपले BP व शुगरवरही नियंत्रण ठेवते आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठीही या बियांची खूप छान मदत होते. दिवसभरात जे आपण बर्गर, पिझ्झा, पाव असे विविध प्रकारचे मैद्याचे पदार्थ खाऊन आपल्या शरीराचे नुकसान करत असतो. तसेच आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाणही त्यामुळे भरपूर प्रमाणात वाढते. अशावेळी हा एक लाडू सकाळी सकाळी खाल्ल्यामुळे आपल्या सर्व आजारांवर हा एक रामबाण उपाय म्हणून आपल्या शरीरात काम करतो. अशा प्रकारे सर्व ड्रायफ्रूट्स मी इथे भाजून घेतले. त्यानंतर तूप टाकून भोपळ्याचे बी व टरबूजाचे बी मी थोडेसे लालसर रंगावर भाजून घेतले. त्यानंतर दोन्ही प्रकारचे मनुके मी येथे भाजून घेतले आहे.
सर्वात शेवटी येथे मी कढईत तूप घालून घेतले व बी काढलेली ही खजूर यामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. खजुराचा व्यवस्थित गोळा होईपर्यंत आपल्याला ही खजूर परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्येच मी अर्धी वाटी खसखसही घालून घेतली व दोन्ही व्यवस्थित असे परतून घेतले आहे. खसखस व खजूर सर्व एक व्यवस्थित भाजल्यानंतर ही सर्व ड्रायफ्रूटवर काढून घेतली. त्यानंतर हातानेच आपल्याला हे सर्व पदार्थ व्यवस्थित असे एकजीव करून मळून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे एकजीव केल्यानंतर हव्या त्या आकारात आपल्या आवडीनुसार आपण याचे लाडू वळू शकतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये सुके खोबरेही घालू शकता, परंतु मी येथे खोबरे वापरले नाही. तसेच हे शुगर फ्री असल्यामुळे डायबिटीज पेशंटसाठी हे लाडू खूप छान असतात. त्याचप्रमाणे गूळ किंवा साखर नसल्यामुळे डाएटवाल्यांसाठी हे लाडू चालू शकतात. सर्व आजारांपासून दूर ठेवणारे तसेच शरीरातली ऊर्जा वाढवणारे हे लाडू तुम्ही नक्कीच या हिवाळ्यात ट्राय करून पहा. तसेच सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स हे उपवासासाठी चालू शकतात, त्याच्यामुळे श्रावणातल्या उपवासासाठीही तुम्ही हे लाडू खाऊ शकता. त्याच्यामुळे श्रावणातही हे तुम्ही लाडू केले तरी हे अत्यंत उपयुक्त असे आहेत. तर मग तुम्हाला ही ड्रायफ्रूटच्या लाडूची माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या दुसऱ्याही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. Thank you.